की आम्हाला शहराकरता हॉस्पिटल पाहिजे. आज आपण पाहिलं असेल तर 90% हॉस्पिटलचं काम पूर्ण झालं. जवळजवळ लाख स्क्वेअर फुटाच्या पुढची इमारत ही उभी राहिलेली. हॉस्पिटलचा प्रश्न तुम्ही मांडला, पोलीस स्टेशन सांगितलं, मला काही पुलांची कामं सांगितली, पोलीस स्टेशन पूर्ण झालं. पुलांची कामं करताना आपल्या नारायण भाऊच्या त्या गल्लीला नाव काय हो, ते तुमच्या दोन्ही बाजूला पूल केले ते बांगरवाडी ते 4 ते 5 पूल आपण ते PWDच्या विभागाकडनं ते पूर्ण केले. स्ट्रीट लाईट गावागावातले पोल काय सांगितले ते, मला जी कामं सांगितली, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं काम सांगितलं असेल, मला जी कामं सांगितली त्या कामांपैकी व्यक्तिगत कामं, ते काही भागातली ड्रेनेजची कामं असतील, काही भागातले स्ट्रीट लाईटची कामं असतील, काही भागामध्ये पाणी साठते ते विषय असतील किंवा अंतर्गत रस्त्याचे विषय असतील, हे नगर परिषदेची कामं ही सुद्धा आज माझ्या अंगावरती आली. तर ही कामं जर ती संपणारी कामं नाहीये, परंतु तुम्ही शहराच्या महत्वाकांक्षी प्रकल्पांकरता मला जे काम सांगितलं त्यातलं माझं कुठलं काम राहिलं मला ते तुम्ही सांगा.
ही जी कामं आपण केलेली आहेत ना, ही आपल्या कार्यकर्त्यांनी आपल्याला सुचवलेली कामं आहेत.
हा
नगरपालिकेचे जे आपण महत्वाकांक्षी प्रकल्प म्हणतो आणि जे गेले वर्षानुवर्ष, गेले 10 वर्ष असतील, 20 वर्ष आधी आम्ही ऐकतोय, लोणावळा शहरामधला रोपवेचा प्रश्न आजही तिथंच आहे.
काय बोलता?
लोणावळा शहराची भाजीमंडी आजही तिथंच आहे. लोणावळा शहराचं नांगरगाव भांगरवाडी पुलाला आत्ता गती मिळाली, आजही तो पण जागेवरतीच आहे.
हा भांगरवाडी पुलाचं मी तुम्हाला मागच्या 4 महिन्यापूर्वी सांगितलं, एक मिनिट ऐका.
आता सुरुवात झाली.
मी 4 महिन्यापूर्वी सांगितलं की मी आजपर्यंत कधी जबाबदारी घेतली नव्हती, मी आता जबाबदारी भांगरवाडीच्या पुलाची घेतली. मी कलेक्टरांकडं सगळी मंडळी होती, वाघमारे सगळे होते, 2-3 बैठका झाल्या, त्याचे निर्णय झाले. आता त्याच्या पुलाकरता खास कलेक्टरनंच बोलवलं. मग एवढं पुलाकरता तर मी सातत्यानं फॉलोअप घेतो, ते पूर्ण करायचंय. काही तांत्रिक अडचणी आहेत, या नगरपालिकेच्या अडचणी किंवा प्रशासनाच्या अडचणी त्या सोडवणं माझ्या हातात नाहीये, पण तरी काहीतरी काही मार्ग निघेल का हा विचार सातत्यानं करून मी ते पूर्ण करतोय. भाजी मंडईचा विषय जो आहे त्याच्यामध्ये टेक्निकली अडचण अशी आहे, जर शासकीय कुठला फंड पडला तर जे दुकानदार तिथं आहेत त्यांचा अधिकार संपला, त्यांना ऑप्शनला जावं लागेल. त्याच्यावरती पर्याय आपण शोधतो की ते BOTवरती द्यावं का, BOTवरती द्यायचं असेल तर नगरपालिकेची लँड आहे, मग ती डेव्हलप कोण करणार, तशा पद्धती एजन्सी मिळेल का, तेवढे दुकानं त्यांना देऊन परत त्या कॉन्ट्रॅक्टरला काय मिळेल का, याच्यावरतीच आम्ही 3 वर्ष खेळतोय. आम्हाला जर समजा BOTवरती जर सांगितलं आपलं डायरेक्ट जर नगरपालिका आणि नगरोत्थान किंवा शासनाच्या फंडातून इमारत उभी करायची परवानगी दिली असती तर आतापर्यंत निम्मी इमारत आम्ही उभी केली असती. पण जे विक्रेते आहेत, जे दुकानदार आहेत त्यांनी कुठं जायचं, मग ती कुणाकरता करायची? शेवटी कायदेशीर अडचणी आहेत ना, त्याच्यातून मार्ग काढायला वेळ जातोच.
त्याच इमारती संदर्भात बोलतो की ज्यावेळेस आपण त्या इमारतीचं काम कराल, भले ते बीओटीवरील करा किंवा नगरपालिका स्वभांडवल करा, पण ज्यावेळेस ते काम कराल त्यावेळेस किमान 200 ते 300 गाड्यांच्या पार्किंगची व्यवस्था त्या ठिकाणी होऊ द्या. तुमची 10-20 दुकानं कमी झाली, 10-20 ऑफिसेस कमी झाली तरी हरकत नाही.
ठीक आहे, खाली नगरपालिकेला
नगरपालिका धंदा करायला बसलेली नाही, नगरपालिका जनतेला सेवा द्यायला बसलेली आहे. या शहरामध्ये किंवा त्या ऑफिसमध्ये, त्या मार्केटमध्ये येणाऱ्या नागरिकांनी गाड्या उभ्या करायच्या कुठे याचा विचार होणं गरजेचं आहे. या विचार न झाल्यामुळे आज लोणावळा शहरामध्ये वाहतुकीची समस्या निर्माण झालेली आहे. लोणावळा शहरामध्ये 50 वर्षापूर्वी झालेला कुमार समोरचा एक उड्डाणपूल सोडला रेल्वेचा, आजपर्यंत एकही उड्डाणपुलाचं काम पूर्ण झालेलं नाहीये. काय इथं दुर्दृष्टी नसणार नेते नव्हते कोणी, का कामं झाली नाहीत? आज तुम्हाला प्रश्न विचारणारे माझे नगरसेवक आहेत, हेच या काउन्सिलमध्ये होते ना पूर्वी, का यांनी कामं केली नाहीत? का यांच्याकडे ते विजन नव्हतं? सगळीच कामं आमदारांनी करायची? हे प्रश्न आपण त्यांना सुद्धा विचारले पाहिजे. आता
ठीक आहे. आता शेवटी ते बघा, लोकप्रतिनिधी म्हणून जशी माझी जबाबदारी आहे किंवा नगरसेवकांची होती, आपल्या आपल्या परीने जेवढं काम करता येईल तेवढं प्रत्येकाने काम करण्याचा प्रयत्न केला. परंतु मी सांगितलं की कामं कधी संपत नाही, नवीन नवीन डेव्हलपमेंट होत असते, नवीन कामं येतात, जुनी कामं परत नव्याने करावी लागतात आणि त्यातून नगरपालिकेची एक मर्यादा असते किंवा नगरपालिकेला एक खर्च करण्याची किंवा नगरपालिकेच्या उत्पन्नाची मर्यादा आहे. त्यातून शासन, लोकप्रतिनिधी याच्यातून अजून काय काय आपल्याला मदत मिळेल तो देखील आणण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि आगामी काळात अजून चांगल्या सुधारणा कशा शहरात करता येईल. आता मी तुम्हाला सांगतो, ग्लास स्काय वॉकचा प्रोजेक्ट आपण घेतला. आपण जे मेन मुख्य रस्ता आहे तुमचा बाजारपेठेचा मेन रोडसुद्धा वाईट करण्याकरता 30 कोटी रुपये आपण मंजूर केले. हे कुणाला माहिती आहे आजपर्यंत नाही सांगितलं. म्हणजे प्रत्यक्षात काम करताना व्यापाऱ्यांना सुद्धा विश्वासात घ्यावं लागेल, दोन्ही बाजूने त्यांना 10-10 फुटानं 15-15 फुटानं त्यांना काढावं लागणार आहे. त्यावेळेला आपण सांगू आत्ता काम चालू करून उपयोग होणार नाही, म्हटलं पावसाळा आला आहे, त्याच्यावरती आपण पर्याय करतोय. मी शहराच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने पहिलं पोलीस स्टेशन आणि आरोग्याकरता हॉस्पिटल ही 2 कामं घेतली. आता हेल्थ मजबूत राहण्याकरता मगाशी सुद्धा विचारा, यांच्या अनेकांना मी विचारलं की अजून चांगला प्रकल्प आपण शहरात काय आणला पाहिजे. मला क्रीडांगण सुचवलं, म्हणजे क्रीडांगणाला मला 5 एकर जागा दिली. जर 5 एकर कुठं ओपन स्पेस नगरपालिकेने दिली तर मी क्रीडांगण पण चांगलं करून देईन. ते खेळण्याकरता ग्राउंड चांगला आपण तयार करू.
रिझर्वेशन आहे क्रीडांगणाचं नगरपालिकेचं.
जागा दिली तर मी प्रयत्न करीन ना. शेवटी मला लोणावळा, तळेगाव, देहू, देहूरोड आणि ग्रामीण भाग या सगळ्याचा भौगोलिक विचार करूनच काम करायचे, पण मी तरी शहरावर अधिक भर देतोय.
आता ही वाहतूक कोंडी हा इथला एक महत्वाचा प्रश्न आहे.
बोला.
हे अरे आपण पत्रकार परिषद चालली आता.
मुंबई पुणे महामार्गावरती जी वाहतूक.
कोंडी होती. या वाहतूक कोंडीमुळे लोणावळ्यामध्ये पर्यटक येण्याचे बंद होऊ लागले. आता एवढी ही पर्यटकांना आपण म्हणतो गाड्या पुढे घ्या, गाड्या पुढे घ्या, पण त्यांनी गाडी उभी करायची कुठं? ज्याला चिके खरेदी करायची, ज्याला वडापाव घ्यायचा, त्यांनी गाडी थांबवायची कुठं? कुठंच त्यांना पार्किंगसाठी स्पेस उपलब्ध नाही. आणि ज्या पद्धतीने आपण तळेगाव सारख्या रस्त्याचा चौपदरीकरणाचा विषय घेतला, त्याच पद्धतीने या लोणावळा शहरातून जाणाऱ्या नॅशनल हायवेचा पण विषय व्हायला पाहिजे.
मी आत्ता सांगितलं तुम्हाला की आपण जो मेन रोड आहे त्याला वाईड करण्याकरता 30 कोटी रुपये मंजूर केलेत. प्लस कुमारपासून तर पार पूर्ण तुमच्या लायगर टायन पॉईंटपर्यंत काही ठिकाणी फ्लायओव्हर, काही ठिकाणी वाईड रोड करायचं, 130 कोटी रुपयाचं काम आहे. ते सुद्धा काम पूर्ण आता टेंडर प्रक्रिया पूर्ण झाली, ते काम चालू होईल. पावसाळा संपल्यावरती दोन्ही कामं सुरू होतील. तिसरा रोड तुम्हाला सांगतो, आपल्या सिंहगड कॉलेजपासून आपटीला जाणार रोड आहे, त्या सुद्धा रोडचं टेंडर झालं. ते आपण हे 3 पर्याय शोधले, 3 पर्यायाची कामं करतोय. काम करताना असं नाही की एक पत्र दिलं लगेच त्याला मान्यता मिळाली. मान्यता घेणं, फंड पडणं, टेंडर करणं 2-2 वर्ष कामाला लागतात. आणि सुदैवाने मी सत्तेत आहे म्हणून तरी त्याला पैसे मिळाले. आता 5 वर्ष माझ्या नावानं फक्त गजर झाला असता सगळ्या भागात. हे तिन्ही आपण आणि पूर्वीपासूनच्या बाजारपेठा आहेत त्यांनाही धक्का न लागता किंवा ते व्यापाऱ्यांचा विचार करणं, वाहतुकीचा विचार करणं, पर्यटनाच्या सुरक्षेचा विचार करणं. आता मगाशी ते सुरक्षिततेवरती आला म्हणून तुम्हाला सांगतो, मगाशी PI भेटले मला, मी त्यांना म्हणलं तुमचा जाहीर सत्कार केला पाहिजे व्हिडिओ पाहिल्यावरती. पण शेवटी माणसं आहेत ती, पण ते त्यांचं काम करतायत. पर्यटक या ठिकाणी येताना कुठल्याही पर्यटकाची गाडी तपासायची नाही. ड्रायव्हिंग करणारा जो व्यक्ती आहे तो काय समजा दारू वगैरे ड्रिंक्स वगैरे केलंय का इथपर्यंत तुम्ही तपासा, पण डिक्क्या उघडणं, बॅगा खोलणं हे पोलिसांनी कुठल्याही करायचं ना. अशा पद्धतीनं स्वतः संदीप गिल साहेबांनी सुद्धा खाली ऑर्डर केलेले आहेत. त्यामुळे आपल्याला पर्यटक हे आपल्या दृष्टीनं दैवत आहे. जेवढे पर्यटक येतील, जेवढा आपल्या या भागातला व्यवसाय वाढेल, तेवढा आपले लोक पोटेन्शियल वाढेल किंवा आपले तेवढं सक्षम होतील, हा विचार करून आपण काम करू.
आणि दुसरा विषय असा आहे की पुरंदर ग्राउंड जे आहे ते आम्ही क्रीडांगण खात्री सूचित केलेले आहे, तुमच्या स्मरणात राहावा. दुसरा विषय असा आहे की आता यांनी पॅचवर्क केलेले आहे, म्हणजे थोडक्यात की खड्डे खड्डे बुजवलेले, त्याची सगळी खडी निघायला लागलेली. मला हे कळत ना, पार रस्त्याची वाट लावली आहे, आता येणारे नागरिक येणार त्याच्यावर घसरटे पडतात.
हो, ते पॅच वर्क नका करू, पूर्ण का असणं BMBC करावं त्याच्यावरचं. मी तुम्हाला 1 मिनिट सूचना देतो, डायरेक्ट BMBC करा. बाकी विचारायचं मला पत्र.
अण्णा, लोणावळा नगर परिषदेमध्ये जे अतिक्रमण आहे त्याची कारवाई झाली पाहिजे. म्हणजे रस्ते बंद होतील.
त्याच्याकरता नगरपालिकेनं हायकोर्ट कमिटी नेमलेली आहे आणि ती हायकोर्ट कमिटी त्याच्यावरती पूर्णपणे अभ्यास करते, कशा पद्धतीने वाढलेत, कसे वाढलेत आणि ते कसे काढायचे, तो अधिकार माझा नाहीये.
मिसिंग लिंक कधी चालू होणार आहे? म्हणजे वाहतूक कोंडीला थोडा मार्ग मोकळा होईल.
अरे थांब, थोडा दम घ्या. अरे चालू आहे दादा, हो लागेल माझे. आज राज्याचं महायुती सरकार चांगलं काम करतंय.
ते एक 2 महिने 3 महिने कालावधी जाईल. मिसिंग लेनचं तर पूर्ण होतं, तुम्ही पाहताय ना काम, ते काय थांबले थोडी.
अण्णा, आपण या ठिकाणी माहिती दिली की आपण 30 फुटाचा रस्ता या ठिकाणी मंजूर करून आणलेला आहे, 30 कोटी रुपये त्यासाठी, 130 कोटी सॉरी. खरं तर लोणावळ्यासाठी हे खरंच एक वरदान ठरणार आहे. परंतु प्रश्न हा आहे की अनेक आढावा बैठका होतात, मागील बैठकीमध्ये देखील हा प्रश्न उपस्थित केला होता. आमदार साहेब, जवळजवळ
कुठला विषय, स्पेसिफिक विषय सांगा.
78 वर्ष झालेली आहे लोणावळा नगर भारत स्वतंत्र होऊन, मगाशी एकांनी सांगितलं भारत स्वतंत्र होऊन आणि नगरपालिका 1883 साली स्थापन झाली, तेव्हापासून आतापर्यंत आपण एकीकडे लोणावळा शहराला आपण पर्यटन स्थळ म्हणतो, परंतु विशालजींनी मगाशी जे सांगितलं आतापर्यंत एकदाही पार्किंगच्या आरक्षणाचा विषय पुढे आलेला नाही. पार्किंग लोणावळा शहरात एक तरी पार्किंगची जागा आहे का? आतापर्यंत तो विषय कधीही आलेला नाहीये.
साहेब तुम्हाला सांगतो, हे बघा आता आपणही थोडंसं अभ्यास करू. तुम्ही पण नगरपालिकेत होते मला वाटतं ना, नगरसेवक होते तुम्ही.
नगरसेवक होते
डीपी कधी झाला नगरपालिकेचा?
डीपी आता 2000 साली आहे, 2005ला.
2005. नाही, 5ला, 2005.
20 वर्ष कंप्लीट झाले आता. आता नव्याने ज्या वेळेला डीपी येईल तयार करायची त्यावेळेला रिझर्वेशन टाकले जातात, त्यावेळेला त्याचा विचार करून टाउन प्लॅनर असतील, नगरपालिकेचे लोक असतील, ते त्या पद्धतीने विचार करतात.
जागा सुचवलेत ना आपण.
20 वर्षानं प्रत्येक वेळेला डीपी हा बदलला जातो किंवा त्याला काय मॉडिफिकेशन करायचे तर केले जातात. आता 2025 मध्ये म्हणजे 20 वर्ष कंप्लीट झाला, 2025 26 मध्ये किंवा 27 पर्यंत तो डीपी पूर्ण होईल. त्यावेळेला पार्किंग, क्रीडांगण, बाकी ॲम्युनिटी कुठे कुठे ठेवता येतील त्याच्या पद्धतीने त्याचा प्लॅन करतीलच ते.
पार्किंगची जागा आहे ना आपली, साहेब सांगा ना.
तिकडे खंडाळा.
हायवेच्या आपल्या पोलीस स्टेशनच्या बाजू,
एक मिनिट हा,
पोलीस स्टेशन बाजूला रिझर्वेशन जागा.
पोलिसांचा कुठलाही विषय ट्रॅफिकचा असेल,
एक मिनिट निखिल राव, काय थांबव काय
ते हे
पोलिसांचा ट्रॅफिकचा विषय असेल किंवा वाहतुकीचा खोळंबा पोलिसांचा जो विषय असतो त्याच्यामध्ये पोलिसांचं प्रश्न वेगळं कारण एकच असतं की आमच्याकडे माणसं कमी आहेत. हा विषय नागरे पाटील साहेबांसमोर आम्ही 5-6 वर्षापूर्वी पत्रकारांनी मांडला होता की लोणावळ्याला जर संवेदनशील ठिकाण आहे, एक विशेष बाब म्हणून जर जास्त कर्मचारी दिले तर ते होऊ शकतं.
नाही, तसं होत नाही ते. मला एक विचारायचं, नगरपालिकेने कर्मचारी किती दिले पोलिसांना?
14 वॉर्डन.
14. आपण त्यांना 20 करून द्या. तुम्ही आज मान्यता लगेच उद्या बैठक तुमचं काय असेल त्याची प्रोसेस कंप्लीट करा. 20 वॉर्डमन द्या, त्यांनी त्यांच्या पद्धतीने पुढे ऍडजस्ट करायचे ते करू द्या. आपण त्यांना एक्स्ट्रा मॅन पॉवर नगरपालिकेकडनं पण अजून देऊ, 20 जण दिले. दुसरा एक विषय सांगतो, आम्ही मागच्या 2 महिन्यापूर्वी अजितदादांकडे बैठक घेतली.
आमदार साहेब.
पर्यटक या विषयावरच्या अनुषंगानं आपल्याला स्वतंत्र पोलीस फोर्स, जवळपास 100 पोलीस फोर्स आणि काही अधिकारी अशा पद्धतीने स्वतंत्र द्यायचा प्रस्ताव
साहेब ते मध्ये टेंडर काढलं का हो? ते नाही का ते लेडीज वगैरे घरी
नाही, अजून नाही.
पुणे ग्रामीण विभागाकडनं म्हणजे आपल्या SP ऑफिसकडनं तो सुद्धा आता सादर केला जाईल तेवढ्या एक महिनाभरामध्ये, आणि त्याला एक मान्यता 4-6 महिने जातील.
बघतो.
पण स्वतंत्र मग कार्ला एकविरा देवीच्या ठिकाणी एक पोलीस स्टेशन स्वतंत्र असेल, आपल्या मुंबईत पण हायवेला असेल, लायन टायगर पॉईंट पाशी एक पोलीस स्टेशन असेल, आणि एक अजून अंदर मावळाच्या एक परिसरात असे 4 ठिकाणचे नवीन त्यांनी पोलीस स्टेशन नव्यानं उभे करायचे आणि 100-125 पोलीस स्टाफ हा नव्यानं तिथे द्यायचा त्यांनी ते प्रस्ताव तयार केला आहे.
आपण तुम्ही आता पोलीस नगरपरिषदेला सांगितलं की आपण पोलिसांना कर्मचारी द्या वाढवून घेतले, परंतु त्या कर्मचाऱ्यांचा उपयोग त्यांनी रस्त्यावरतीच केला पाहिजे, त्यांच्या गाडीवरती ड्रायव्हर म्हणून किंवा त्यांच्या घरकामासाठी त्यांचा उपयोग करता कामा नये.
आणि कामासाठी.
नाही, अशा पद्धतीने जर पुढं नगरपालिकेने दिलेले कर्मचारी त्यांच्या घरकामाला किंवा गाडी ड्रायव्हिंगला किंवा त्यांनी कुठल्या कामाला ठेवला असेल तर ते दाखवा, मी पोलिसांकडे त्यांची वसुली लावीन. पोलीस काय माझ्यावर काय पाहुणे नाही, पोलीस माझ्यावर मेहरबानी करत नाही. मी पोलीस प्रशासनाकडनं किंवा तिथल्या विभागाचे जे अधिकारी त्यांच्याकडे वसुली करीन, मला दाखवा.
आमदार महोदय, पावसाळ्याकरता विषय
मुळामध्ये आपण त्यांना सहयोग करतोय का आपण त्यांना सहकार्य करतोय, त्याची त्यांनी पण ती किंमत ठेवली पाहिजे.
आमदार महोदय, पावसाळ्याकरता हे जे पोलीस कर्मचारी मागवतात, होतं कसं विषय माहिती का, वॉर्डनचं कोणीही मुंबईवाला ऐकत नाही, वाघमारे साहेबांना माहिती, इथं बघा ट्रॅफिक आता जाम असेल. ऐका ना, युनिफॉर्मच्या पोलीसचं
बघूया चांगले अधिकारी. हे बघा साहेब, मी तुम्हाला सांगतो, ट्रॅफिकची समस्या तुम्हाला आली म्हणजे मला आली.
बरोबर
या तालुक्यात, या शहरात, राज्यभरातले ज्यावेळेला पर्यटक येतात त्यावेळेला आपली नाक बदनामी होते, लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला कमीपणा येतो, आम्ही सुद्धा त्याच्यामध्ये पाठपुरावा करतोच ना. आता अधिक तर अजून त्यात काय काय बदल करता येतील त्यावरती आम्ही प्रयत्न करू.
साहेब, बरोबर आहे. ती मागणी फक्त एकच राहील की युनिफॉर्मवाले पोलीस मावळी पुतळ्यापासून दीपक हॉटेलपर्यंत ठेवावे त्यांनी, कारण त्या वॉर्डनचं कुणीही ऐकत नाही.
ठीक आहे, तुम्ही मला लेखी तशा पद्धतीनं SP साहेब आल्यावरती त्याच्यावरती एक 5 मिनिटं तुम्हाला चर्चेमध्ये करा.
अण्णा, लोणावळ्यामध्ये ड्रग्ज MD पावडरचा सुळसुळाट आहे, याबाबत जरा आपली युवा पिढी ही व्यसनाधीन होते. MD, drugs, गुटखा याच्यावर तर तुमच्या वतीनं जरा थोडं लक्ष पाहिजे, नाही तर युवा पिढी बर्बाद झाली तर मावळ संपून जाईल.
संतोष गिल साहेब त्याच्यावरती लक्ष ठेवून आहेत. आता बघू काय होते, थांबा.
आज मावळचे लोकप्रिय आमदार सुनील शेळके यांच्या नेतृत्वाखाली लोणावळा नगरपालिकेच्या विविध समस्यांसाठी आणि लोणावळा शहरातील विविध समस्यांसाठी आजची आज आढावा बैठक आणि विविध ठिकाणी दौरा पार पडला. अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रशासनाच्या मार्फत वेगवेगळे प्रश्न सोडवण्यासंदर्भामध्ये मीटिंग इथे संपन्न झालेली आहे.
तुम्ही आधी खर्चिक काम काढू नका. खर्च काय दिल्लीवर आणलं का? दिल्ली स्टाईल, दिल्ली स्टाईल.
आपण सगळे या मीटिंगला आणि आढावा बैठकीला उपस्थित राहिलो त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि मीटिंग संपली असे जाहीर करतो.
तुम्ही पण द्या की, तुम्ही द्या ना तुमचे तुमचे एमडी किती आहेत?
नाही, आपण तीन हे करून आलो.